Mahasarakari nokari या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रात्री अकरा वाजून एकोणसाठपर्यंत अर्ज भरलेल्या उमेदवारांसाठी उमेदवारांना पेमेंटसाठी यदाकदाचित अडचण निर्माण झाली असेल तर त्यासाठी मुदतवाढ करण्यात आलेली आहे. पेमेंट भरण्याचा शेवटचा दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी असेल. पी डी एफ फाईलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे चार महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस प्रसिद्धीपत्रक. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.